कदाचित यांना असं वाटते की माझी अवकातच ही आहे या गेटवर बसणे. ठीक आहे, मी शेतकरी पोटी जन्माला आलो आणि काल जो राडा दोन गटामध्ये झाला त्यात एका राड्यात क्रिमिनल आहेत हे बरोबर आहे, पण दुसऱ्या राड्यात की राजा हरिश्चंद्रची लेकरं नाहीत ती पण क्रिमिनल आहेत. आणि इतके कडक झाले की अर्ध्या तासापासून आमदार इथे बसलेला आहे हे यांना दिसेना असं झालंय. आणि हे असं म्हणतात की आम्हाला वरून सक्त आदेश आहेत की तुम्हाला आत सोडायचं नाही.
नमस्कार, मी प्रशांत गोडसे, LetsUpp मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. काल विधान भवन परिसरामध्ये म्हणण्यापेक्षा विधान भवनातच एक राडा पाहायला मिळाला. पडळकर आणि आव्हाड समर्थकांमध्ये हा राडा होता. त्यानंतर आज विधान भवन सुरक्षा प्रशासनाने कडक निर्णय घेतला आणि या ठिकाणी तपासणी केल्यानंतरच आतमध्ये येणाऱ्या जणांना सोडलं जाते. त्यामध्ये आज आपण पाहायला मिळतो या ठिकाणी विधान भवनाच्या प्रवेशद्वारात आतमध्ये जाताना इथले जे सुरक्षा रक्षक आहे त्यांच्याकडनं पास जरी असेल तर तो काळजीपूर्वक चेक करून सोडलं जातं आहे. आणि यामध्ये आपण जर बघितलं या ठिकाणी Amol Mitkari आणि एक साजिद पठाण म्हणून हे आमदार हे थांबलेले आहे. नेमकं कारण काय अमोलजी, काय कारण नेमकं तुम्हाला म्हणजे अशा पद्धतीने या गेटवर बसायची वेळ आली?
कदाचित यांना असं वाटते की माझी अवकातच ही आहे या गेटवर बसणे. ठीक आहे, मी शेतकरी पोटी जन्माला आलो. आता प्रश्न असा आहे, तुम्ही म्हटलं ना कडक कायदा, तर कडक कायदा पहिल्या दिवसापासून फॉलो व्हायला पाहिजे होता. कडक कायदा पहिल्या दिवसापासून फॉलो झाला असता तर मोक्यामधले आरोपी, क्रिमिनल आरोपी दोन्ही गटाचे, म्हणजे काल जो राडा दोन गटामध्ये झाला त्यात एका राड्यात क्रिमिनल आहेत हे बरोबर आहे, पण दुसऱ्या राड्यात की राजा हरिश्चंद्रची लेकरं नाहीत ती पण क्रिमिनल आहेत. अशा विधान भवनच्या लॉबीमध्ये अशा प्रकारे सगळा राडा झाला. त्याच्यानंतर रात्री 12:30 वाजता एक राडा झाला. मला वाटते आव्हाड साहेब गाडीखाली झोपले, त्यांच्या कार्यकर्त्याला पकडून नेले. तर त्याच्यानंतर हे कडक झाले आणि इतके कडक झाले की अर्ध्या तासापासून आमदार इथे बसलेला आहे हे यांना दिसेना असं झालंय. आणि हे असं म्हणतात की आम्हाला वरून सक्त आदेश आहेत की तुम्हाला आत सोडायचं नाही PA ला, वरून सक्त आदेश आहेत. तर मग रात्रीच आम्हाला जर विधान भवनकडून कळवलं असतं की आज सक्तीचे आदेश आहेत, तुम्ही एकटे जा, PA ला राहू देत, आम्ही PA ला आणलं नसतं. अनेक लोक गेलेत कालपासून. मग आता सिक्युरिटी अशा प्रकारचा दुजाभाव करतायत. त्यातल्या त्यात काल पोलिसांनी सुद्धा माझ्यासोबत जो दुजाभाव केला तो माननीय सभापतींच्या मी कानावर टाकला होता. लाल बॅच खिशाला असतानाही पोलिसांनी पास करता अडवलं होतं मला. एअर इंडियाकडून आपण नाश्ता करत येतो त्या बिल्डिंगच्या खाली, तिथल्या एका महिला कॉन्स्टेबलने अडवल्यानंतर मी सभापतींच्या लक्षात आणल्यानंतर त्या सगळ्या पोलिसांना बोलावल्यावर समज देण्यात आल्यानंतर मग त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. आज बघतोय तर आज हे असं आपल्या नशिबाला काय संघर्ष पाचीला पुजलेला आहे, आपल्या संघर्ष करत पुढे जाऊ, लाचार होऊन नाही जाणार.
पण सत्तेत तुम्ही आहात ना, मग तुम्हाला एवढी अडचण येते, सामान्यांचं काय? मग
सत्तेतल्या आमदाराला हे काय म्हणता येईल त्याला, च्युईंगम खाऊन थुकतो ना आपण, तसं हे सत्तेच्या आमदारांना समजतात.
अच्छा, म्हणजे तुम्हाला
जर सत्तेच्या आमदाराला सिक्युरिटी असं समजत असेल तर विरोधी पक्षाच्या आमदारांचं काय, सर्वसामान्य जनतेचं काय? हा प्रश्न सिक्युरिटीच्या बाबतीत तर उत्पन्न होतोच इथे. त्याच्यामुळे अशा प्रकारे सिक्युरिटीनं दिलेली वागणूक ही अपमानास्पद आहे. याची दखल मान्य सभापती घेतील अशी मला अपेक्षा आहे. अद्याप तरी पाऊण तास झाले मी इथे बसलेलो आहे. मला सभापती महोदयांकडून, विधानसभा अध्यक्षांकडून म्हणा किंवा विधान परिषदेच्या कुठल्या गटनेत्यांकडून मला फोन आला नाही किंवा मला आत सोडण्याकरता कुठलेही प्रयत्न झालेले नाही.
काल जो प्रकार घडला विधान भवनामध्ये तो योग्य होता का? म्हणजे इतिहासात असं पहिल्यांदा घडलेला आहे.
इतिहासात असं दुसऱ्यांदा घडलेलं आहे. एक 50 खोके एकदम ओकेचं आंदोलन झालं, त्यावेळेस सुद्धा पायऱ्यांवर अशी हाणामारी झाली होती. त्यामध्ये आम्ही सुद्धा सहभागी होतो. त्यावेळेस आमची चूक ती लक्षात आली, पण परत असं होऊ नये याची काळजी त्यावेळेस घेतल्या गेली होती. मग काल माझा प्रश्न तोच आहे की इथूनच क्रिमिनल गेले असतील ना, तिकडून तुम्ही आमदार सोडता, तिकडून तुम्ही राज्यमंत्री सोडता, तिकडून तुम्ही कॅबिनेट मंत्री, मुख्यमंत्री सोडता, त्यांचे PA OSD इकडून येतात, म्हणजे क्रिमिनल इकडून गेले, मोकावाले आरोपी इकडून गेले, मग हे का झोपले होते का त्यावेळी? हे का झोपले होते का ते? हा माझा प्रश्न आहे स्पेसिफिक. त्याच्यामुळे कालचा जो प्रकार आहे तो निंदनीय आहे, महाराष्ट्राच्या प्रथा परंपरेला शोभणारा नाही. आणि माननीय सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी जे म्हटलं की हक्कभंग समितीपुढे हे आणून सुमोटोच्या अंतर्गत हे दाखल करा, कारण NC होऊन सोडलं जाईल ना, ते काय दोघं जण दिलगिरी व्यक्त करतील सुटेल. पण महाराष्ट्राला जर एक तुम्हाला मॅसेज द्यायचा असेल तर कारवाई झाली पाहिजे आणि ते सुमोटो अंतर्गत झाली पाहिजे, ती हक्कभंग समितीपुढे ते प्रकरण गेलं पाहिजे. हे सुधीर भाऊ मुनगंटीवारांची जी भूमिका आहे त्या भूमिकेचं मी 100% स्वागत करतो.
कालच्या राडामधील जे काही होते हाणामारी करणार, त्यामधले जे सत्ताधारी पक्षातले होते त्यांना कुठेतरी सरकार पाठीशी घालते आणि जे विरोधातल्या आमदाराचा जो समर्थक होता त्याच्यावरती ॲक्शन घेतली जाते, असा देखील दावा हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाकडनं केला जातो, विरोधकांकडनं केला जात आहे.
कुठल्याही आरोपीला सरकार म्हणून पाठीशी घालण्याचा संबंध येत नाही. आरोपी हा आरोपी असतो, तो कोणाच्या जवळचा असू दे की कोणाच्या दूरचा असू दे. आता विरोधी पक्षाची लोकं तसे आरोप करणं साहजिक आहे, पण मुळात परिस्थिती अशी आहे की अशा प्रकारची वागणूक ही महाराष्ट्राला अशोभनीय आहे. आणि काल स्वतः माननीय अध्यक्षांनी आपल्या सगळ्या पत्रकारांना सांगितलं होतं की कडक कारवाई केल्या जाईल, त्याचा अहवाल मागवला जाईल. आज त्याचा अहवाल माननीय अध्यक्षांकडे जाणार आणि त्यावर काय कारवाई होते हे आपण आज दिवसभरात पाहणार आहे.
किती वाजेपर्यंत तुम्ही इथं बसणार आता? किती वेळ बसणार तरी?
जोपर्यंत सन्मानानं मला आणि माझ्या PA ला आज सोडल्या जात नाही तोपर्यंत मी इथेच बसतो.
सन्मानाने आतमध्ये मला आणि माझे पेला सोडत नाही तोपर्यंत आपण अशाच प्रकारे ठिय्या धरून या विधान भवनाच्या मुख्य प्रवेशद्वारावर बसणार असल्याचं अमोल मिटकरी यांनी म्हटलं आहे. Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासहर्तेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या.
नो प्रोपोगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार आहेत, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.